एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही, द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर.
सिन्नर तालुक्यातील पंचाळे ग्रामपंचायतीच्या प्रभारी सरपंचपदी सुनील उर्फ महेश थोरात यांची निवड करण्यात आली आहे. सरपंच सुमन थोरात यांनी रजेचा अर्ज दिल्यानंतर ही निवड सर्वानुमते झाली. पंचाळे ग्रामपंचायतीच्या मासिक बैठकीत सरपंच सुमन मधुकर थोरात यांनी काही दिवस रजा घेण्याचा अर्ज सादर केला. मात्र हा अर्ज ग्रामसेवक प्रमोद शिरोळे यांनी मंजूर केला. त्यानंतर अधिनियमानुसार उपसरपंच असलेले सुनील उर्फ महेश थोरात यांची प्रभारी सरपंच म्हणून निवड करण्यात आली आहे. ग्रामपंचायत सदस्यांनी या सर्वानुमते मान्यता देत थोरात यांचे अभिनंदन केले. ग्रामपंचायत व ग्रामस्थांचा विश्वास ठेवून मी काम करेन, असे निवडीनंतर महेश थोरात यांनी सांगितले. थोरात यांची निवड योग्य झाली आहे. गावाच्या विकासासाठी ते प्रयत्नशील राहतील, अशी अपेक्षा ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. पंचाळे ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील नागरिकांनी महेश थोरात यांच्या निवडीचे स्वागत करून त्यांचे अभिनंदन केले. पंचाळे गावात आता विकासाची नवी जबाबदारी महेश थोरात यांच्या खांद्यावर आली आहे. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, सिन्नर.